राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांचे आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करणाऱ्या पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे प्रत्येकी 1500 रुपये याप्रमाणे 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. विशेष म्हणजे 31 ऑगस्ट नंतरही ही योजना सुरू राहणार आहे. त्यानुसार पात्र महिलांना 1500 रुपये दरमहा मिळणार असल्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले. जिल्ह्यात आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 2,84,923 अर्ज आले असून 2,11,326 अर्जांची तपासणी झाली आहे. यापैकी 1,87,463 अर्ज मंजूर झाले असून त्रुटी पूर्ततेत 23,718 अर्ज आहेत. पूर्तता झाल्यावर सदर अर्ज मंजूर करण्यात येतील. तसेच 2 दिवसात संपूर्ण अर्जाची तपासणी केली जाईल, असे जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी सांगितले.